Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता इथे वाजलेले आहेत पहाटेच्या साडेतीन आणि इथे माझी डब्याची तयारी चालू आहे. तर सगळ्यात अगोदर ना जे जे काही कामं बसून करायचे असतात ते सगळे मी करून घेते. म्हणजे पीठ मळायचं, भाजी चिरायचं, कांदा चिरायचा, हे काम बसून जेवढे असतात तेवढे अगोदर मी करून घेते. आणि त्यानंतर मी किचन काउंटर वगैरे सगळं पुसून घेतलं, गॅस स्टोव पुसून घेतला, पोळपाट लाटणं वगैरे सगळं धुवून घेतलं आणि लगेच इथे चहाला ठेवला, कारण की थोडंसं चहा पिला तर बरं वाटतं जरा स्वयंपाकाची सुरुवातीलाच. तर इथे मी लगेच भाजीला फोडणी देते अगोदर आणि त्यानंतर चपात्या करून घेते. तर आता इथे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त एक चमचा मी तेल टाकलं आहे, गोड तेल, आणि त्यामध्ये थोडंसं राई टाकली आणि थोडंसं जिरे टाकलेत. आणि त्यानंतर ना आबडधोबड चेचलेला लसूण टाकला आणि हा लसूण व्यवस्थित असा लालसर झाला ना लगेच त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या मी टाकणार आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या आवडत नसतील तर लाल तिखटसुद्धा टाकू शकता तुम्ही, पण इथे आमच्या घरामध्ये हिरव्या मिरच्याच आवडतात सगळ्यांना. आणि टाकलेल्या मिरच्यासुद्धा व्यवस्थित अशा भाजल्या पाहिजे. आणि मिरच्या व्यवस्थित भाजून झाल्याच्यानंतर यामध्ये ही भाजी जी चिरली होती धुवून स्वच्छ, ती भाजी मी याच्यामध्ये ॲड केली. मेथीची भाजी आहे आणि काल शेपूची भाजी होती, तर ती शेपूची भाजी मात्र मला अजिबात आवडत नाही, पण मेथीची भाजी माझी फेवरेट आहे. तर भाजी ॲड केली आणि त्यामध्ये आता मी हे मुगीची डाळ भिजायला घातली होती थोडीशी, तर ती मुगीची डाळ ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. थोडंसं पाणी पण होतं त्याच्यासोबत, पण त्याच्यामध्ये डाळ शिजून निघेल व्यवस्थित, त्यामुळं थोडंसं पाणी टाकलं तर काही टेन्शन नाही. आणि असं पण भाजीला आपोआप पाणी सुटतं, त्यामुळं जास्ती पाणी वगैरे टाकायची गरज नाही. तर मुगीची डाळ टाकल्याच्या नंतर मी त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते.
आणि आता यामध्ये दुसरं काहीच टाकायची गरज नाही, याला फक्त झाकून ठेवायचं आणि गॅस स्लो ठेवायचा. भाजी आपोआप शिजून निघते आणि डाळसुद्धा व्यवस्थित शिजून निघते. तर इथे मी साईडलाच ठेवते भाजी शिजायला, कारण की ह्या साईडला मी चपात्या करणार आहे लगेच. आणि एकदा भाजी शिजली ना मग चपात्या डब्यापुरत्या जरी झाल्या तरी बस झालं, कारण घाईच असते तेवढी सकाळी सकाळी. तर इथे मी चहा पीत पीत चपात्या करायला चालू होतं. आणि आता कोरा चहाच पिते मी सध्या, कारण की दुधाचा चहा नंतर बनवेन, कारण कोरा चहा वेगळा बनवायला, दुधाचा चहा वेगळा बनवायला तेवढा टाईम नव्हता माझ्याकडे, कारण की मला लवकर डबा बनवायचा होता. त्यामुळं जो आहे तो कोरा चहाच मी पित होते. आणि आता इथे भाजी शिजली त्यामुळं मी गॅस बंद केला आणि आता एक दोन चपात्या टाकल्या म्हणजे डब्यापुरतं झालं मग सगळं. भाजी मेन असते, चपात्याचं काय, चपात्या जेवढ्या होतील तेवढ्या बस, पण भाजी मेन असते, त्यामुळं मी अगोदर भाजीच बनवून घेत असते. आणि आता इथे चपात्या पण सगळ्या बनवून झालेल्या आहेत माझ्या, त्यामुळं मी लगेच जेवढं काही सामान काढलं होतं तेवढं जे घासायचं आहे ते घासायला टाकते आणि जे ठेवायचं आहे ते डबे वगैरे सगळे डस्टरने पुसून व्यवस्थित ठेवते, कारण की पीठ वगैरे लागलेलं असतं त्यामुळं डबे घाण होतात, त्यामुळं मी हातोहात लगेच डबे वगैरे सगळं पुसून ठेवते. आणि आता त्यानंतर लगेच फायनली मी दुधाचा चहा करून पिते, कारण की दुधाचा चहा करून पिला ना तर थोडंसं झोप जाते, नाहीतर मग आळसपणा राहतोच. काळा चहा पिला ना तर झोप जात नाही, त्यामुळं दुधाचा चहा थोडासा का होईना पण पिला तर जरा बरं वाटतं. तर आता इथे दुधाचा चहा वगैरे पिल्याच्या नंतर मी लगेच इथे कपडे निरम्यात भिजू घालते, कारण आमच्या इथं ना पाणी गेलं होतं रात्रीचं, ते काय मोटरचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता त्यामुळं पाणी गेलं होतं. तर आता पा फायनली पाणी आलं, तर मी लगेच कपडे जे आहेत ते भिजायला घालते निरम्यामध्ये आणि एक एक्स्ट्रा बकेट पण भरून ठेवते. आणि म्हणजे कपडे भिजायला घातले ना मग बाकीचे कामं करेपर्यंत कपडे व्यवस्थित भिजून निघतात. आणि आजकाल ना कितीही पहाटं उठलं तरीसुद्धा म्हणजे थंडी वगैरे अजिबात नाही, कारण गरमीचं वातावरणच एवढं झालं आहे की आता मार्च महिन्याची सुरुवातच आहे तरीसुद्धा एवढी गरमी एकदम हाय लेवलची आहे की काही काही ठिकाणी ना माणसं हे ऊन लागून लागून तर बेशुद्ध पडायला लागलेत, एवढी गरमी वाढली. आणि याला कारणीभूत कुठे ना कुठेतरी म्हणजे मा आपणच आहोत, कारण की झाडं वगैरे तोडून कन्स्ट्रक्शनची कामं वगैरे केली, त्यामुळं ना उष्णता म्हणजे ओझोनचा वायूचा थर जो आहे तो कमी झाला, कुठं तर पातळ झाला, त्यामुळं ना उष्णता वरचीवर वाढतच राहणार. आपण प्लास्टिकच्या पिशवीचा जास्ती यूज करतो, ही सुद्धा आपली चुकी आहे, म्हणजे उष्णता वाढण्या वाढवण्यासाठी. त्यामुळं होता होईल तेवढं ना प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर थोडासा कमी करा. आणि म्हणजे सुरुवात आपल्यापासूनच करायची असते. आपण हा विचार केला ना की मी एकटीनेच कमी केलं तर थोडीच म्हणजे होणार आहे परिवर्तन, पण जर परिवर्तनाची सुरुवात जर आपण स्वतःपासूनच केली ना तर मग आपण दुसऱ्यांना सांगू शकतो. त्यामुळं अगोदर स्वतःपासून सुरुवात करावी लागेल आणि थोडंसं प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर कमी करावा लागेल आणि झाडं रोपं वगैरे जेवढी होता होईल तेवढी जास्ती लावावी लागतील. त्यामुळं थोडंसं आपल्याला पुढच्या पिढीला त्याचा खूप फायदा होईल आपल्या. तर आता इथे मी आले बेडरूममध्ये आणि बेडशीट लगेच चेंज करून घेते, कारण की बेडशीट थोडीशी खराब झाली होती. काल वैभव अभ्यासाला बसला होता इथे आणि त्याचं ना ते पायाच म्हणजे लाल मातीमध्ये तो खेळायला जातो आणि तिथून आला की मग ते लाल मातीचं कितीही धुतलं तरी ती लाल माती निघत नाही पायाची, त्यामुळं ना ते बेडशीटवरती पूर्ण असं छापे पडल्यासारखे होतात लाल मातीचे. त्यामुळं ना ती क्रीम कलरची बेडशीट आहे त्यामुळं ना लगेच घाण होते, म्हणून चेंज केले मी. आणि आज इथे आमची ते पाणी गेलं होतं ना त्यामुळं थोडंसं उशीर झाला. आता पूर्ण उजडलं होतं, जवळजवळ साडेसात वाजल्या होत्या, उजडलं होतं सगळं. नाहीतर माझं लवकर काम झालं असतं, पण पाणीच नव्हतं तर मग पा कामं कशी होणार, त्यामुळं थोडासा वेळ लागला. तर आता इथे लगेच मी बाल्कन्या धुवून घेते, तिन्ही पण बाल्कन्या धुवून घेते, कारण की बाल्कन्या धुतल्या ना मग लादी वगैरे पुसायला सोपं पडतं. एक वाक्य मात्र आपण भरपूर वेळा ऐकलं असेल, भरपूर मैत्रिणींच्या तोंडातून ते वाक्य ऐकलं असेल आणि तसं आपलंसुद्धा म्हणणं असतं की घरातली कामं कितीही केली तरीसुद्धा ती संपतच नाहीत. काही ना काहीतरी चालूच असतं, घरातली कामं कधीच संपत नाहीत, हे आपलंसुद्धा मत असतं. पण याचाच अर्थ असा असतो की आपलं आपल्या घरामध्ये किती लक्ष आहे, कारण की ज्यांचं घरामध्ये लक्ष असतं ना त्याच गृहिणी म्हणजे एक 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 कामं काढत असतात. म्हणजे संपली कामं असं म्हणून बेजबाबदार होऊन बसत नाहीत. एक काम संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं. म्हणजे जी खरी गृहिणी असते ना तिची कामं दिवसभर चालूच असतात.
आणि त्यामुळेच तर म्हटलं जातं की स्त्रीशिवाय घराला घरपण नसतं. हे उगाच काही म्हटलं जात नाही, कारण की एखादी स्त्री घरात असते ना तेव्हा ती घरातील प्रत्येक कोपरा कानाकोपरा स्वच्छ करायचा प्रयत्न करत असते आणि नेहमी घर आपलं टापटीप राहावं याचाच प्रयत्न करत असते. आणि त्यामुळेच म्हणजे घरातली खरी लक्ष्मी म्हणतात ना स्त्रीला, तर ते यामुळेच म्हणतात. तर आता इथे मी बेडरूमची, हॉलची वगैरे बाल्कनी धुवून झाली. त्यानंतर मी इथे आले होते किचनच्या बाल्कनीमध्ये. तर इथे किचनच्या बाल्कनीमध्ये ना हे रोपं वगैरे ठेवलेले आहेत आणि थोडीशी छोटी बाल्कनी आहे किचनची, त्यामुळं थोडंसं अडचण होते. तर आता मी रोपं एका साईडला ठेवून घेतली आणि त्यानंतर ग्रिल पुसून घेते, कारण की ह्या बाल्कनीतले ग्रिल ना रोज रोज पुसता येत नाही, कारण की गरजच लागत नाही जास्ती, इथे कोणी बसत वगैरे नाही जास्ती इथे, कारण की प्रत्येकाला कोणालाही बसायचं असलं हॉलच्या बाल्कनीत बसतात किंवा बेडरूमच्या बाल्कनीमध्ये बसतात. इथे अडचण असल्यामुळे इथं कोणीच बसत वगैरे नाही, त्यामुळं ना इथले ग्रिल वगैरे ना पुसायचं कधी कधी लक्षात राहत नाही आणि त्यामुळंच थोडंसं ग्रिलवरती डस्ट चढली होती, तर मी डस्टरनेच पुसून घेतले, कारण की धुवून घेतलं ना तर मग खालच्या माळ्यावरच्या लोकांना त्रास होईल, थोडंसं पाणी वगैरे पडू शकतं, त्यामुळं ना मी डस्टरनी ग्रिल स्वच्छ पुसून घेतले. त्यानंतर वॉटर वॉश करून घेतली बाल्कनी आणि आता ही रोपं जी आहेत काढलेली ती व्यवस्थित सेट करून घेते. आणि आता जी काही स्वयंपाकासाठी वगैरे भांडी काढली होती ती सगळी भांडी घासून घेते आणि त्यानंतर हे किचन प्लॅटफॉर्म जे आहे ते सगळं वॉटर वॉश करून घेते, कारण की स्वयंपाक वगैरे करताना थोडंफार फोडणी वगैरे देताना या भिंती वगैरे खराब झालेल्या असतात, काही तेल वगैरे उडालेलं असतं, काही मसाला वगैरे उडालेला असतो, त्यामुळं ना सगळं जोपर्यंत हे किचन पूर्ण घासून घेत नाही ना तोपर्यंत स्वच्छ वाटत नाही. त्यामुळं सकाळच्या टायमाला आणि रात्रीच्या टायमाला मी दोन टाईम किचन हे म्हणजे काथ्याने व्यवस्थित घासून घेते, ज्यामुळं ना हे भिंती वगैरे कायमच्या स्व सफेद राहतात, स्वच्छ राहतात. नाहीतर बोरिंगच्या पाण्याने मात्र ह्या भिंती भरपूर काळ्या पडल्या असत्या आत्तापर्यंत. तर आता इथे भांडे वगैरे सगळे घासून झाल्याच्यानंतर भांडे मांडले आणि त्यानंतर इथे मी आता गॅस वगैरे पुसून घेते, काय गॅस वगैरे घासून घेते आणि ह्या भिंती वगैरे पण घासून घेते. पण गॅसच्या बर्नरमध्ये पाणी जाऊ नये त्यासाठी ना मी ते वाट्या तीन ठेवल्या, त्यामुळं ना त्या बर्नरच्या आतमध्ये पाणी जाणार नाही आणि लिकेज वगैरे होणार नाही.
तर आता इथे मी विमचं जेल घेतलं आणि त्याच्यानेच भिंती घासून घेते. आणि कधी कधी तर भिंती मी त्या हार्पिकने घासून घेते, रेडवालं जे हार्पिक आहे ना त्याच्याने घासून घेते. त्याच्याने ना एकदम चिकटपणा जो असतो म्हणजे तेलकट थर वगैरे तर ते सगळं निघून जातं. त्यामुळं कधी कधी जर भिंती जास्ती घाण झाल्या किंवा किचन प्लॅटफॉर्म वगैरे जास्ती असं तेलकट वगैरे झालं तर मी ते हार्पिकने, रेडवाल्या हार्पिकने घासून काढते. नाहीतर एनी टाईम ना असं विम जेलनी पण घासलं ना तरी एकदम स्वच्छ निघतं आणि सुगंधित होतं, म्हणजे लिंबूचा वास येतो ना विम जेलनी, त्यामुळं थोडंसं किचन एकदम फ्रेश वाटतं. आणि नुसतंच असं पुसून घेतलं ना मग ते असं वाटतं की ते म्हणजे आंघोळ केली का नाही असं वाटतं. <laughs> तर आता इथे पूर्ण किचन जे आहे ते स्वच्छ घासून झालेलं आहे. तर आता हे सगळं मी पाण्याने धुवून घेते. आणि गॅस स्टोव मात्र मी पाण्याने धुवून घेत नाही कधीच, कारण की ते आमच्या इथे ना एक एच पीवाले एक दादा आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की गॅस स्टोव जो असतो तो पाण्याने कधी धुवायचा नसतो, तर त्याला ना ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं असतं. आणि पाण्याने जर धुवून घेतलं ना सतत तर त्याच्यामुळे ना गॅस स्टोव लिकेज होण्याची शक्यता असते. त्यामुळं असं पा म्हणजे ओल्या कपड्याने गॅस स्टोव पुसून घेतला ना तरीसुद्धा स्वच्छ निघतो, एकदम स्वच्छ निघतो, असं म्हणजे धुतल्यासारखंच वाटतं. तर इथे बघा आता मी दोन वेळा पुसून घेतलं आहे गॅस, त्यामुळं एकदम स्वच्छ निघाला आहे. आणि हे बटनामध्ये वगैरे पाणी जाऊ शकतं ना असं डायरेक्टली आपण जर पाणी टाकलं गॅस स्टोववरती तर, त्यामुळं लिकेज वगैरे होण्याची शक्यता असते. अगोदर ना आमचा गॅस स्टोव सारखं सारखं लिकेज होत होता, त्यामुळं मी त्यांना विचारलं की असं का होत असेल, तर त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही पाण्याने धुता ना त्यामुळं ते लिकेज होतं बटनाच्या इथे वगैरे, तर पाण्याने धुवू नका, कपड्याने पुसून घ्या. तेव्हापासून ना मग मी कपड्यानेच पुसून घेते. तर आता इथे गॅस स्टोव वगैरे सगळं धुवून झालेलं आहे, भिंती वगैरे सगळं धुवून झालेलं आहे. तर आता मी फायनली डस्टरने पुसून घेते किचन प्लॅटफॉर्म. आणि मग त्यानंतर वळते वॉश बेसिनकडं. तर इथे जे काही पसारा जमा झाला होता ते सुद्धा मी रोजच्या रोज घासूनच काढते. हे इथल्या सगळ्या हँडवॉशचे बॉटल, स्प्रे बॉटल, विम जेलची बॉटल, जे काही वस्तू आहेत ना एक एक वस्तू सगळ्या मला धुवून काढाव्या लागतात, कारण की एक दिवस जर नाही धुतलं ना तर ते मातीचा थर जमा झाल्यासारखा इथे होतो. हे पाणी जे आहे ते बोरिंगचं आहे, त्यामुळं ना रोजच्या रोज व्यवस्थित सगळं घासून काढावं लागतं, नळ, भिंती वगैरे सगळं सगळं. तर आता इथे मी डस्टर अगोदर धुवून घेते, कारण की डस्टर थोडंसं खराब झालं होतं.
आणि त्यानंतर हे जे व्हाईटवालं जे ब्रॅकेट आहे ना ते एक्स्ट्रा होतं माझ्याकडं, तर ते मी इथं ठेवलं आहे, कारण की हे बॉटल्स वगैरे व्यवस्थित राहतील, सेटअप म्हणजे चांगला वाटेल, त्यामुळं मी इथे ठेवलं आहे. आणि एक्स्ट्रा होतं त्यामुळं ना जास्ती काही अडचण केली नाही. तर आता याच्यातलं ना स्प्रे बॉटलमधलं केमिकल तयार तयार केलेलं ते संपलं होतं, तर आता इथे मी वापस ते केमिकल तयार करते. केमिकल म्हणजे काय, फक्त की विम जेल टाकायचं, त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि स्प्रेचं स्प्रे गन लावायची त्याला, ज्यामुळे ना कधीही कुठेही असं क्लिनिंग करता येते अशा प्रकारे. हे बघा, स्प्रे केलं आणि स्क्रबरने घासलं की लगेच स्वच्छ निघतं सगळं. त्यामुळं ना मी किचनमध्ये ही स्प्रे बॉटल कायमची ठेवते. आणि हँडवॉशची बॉटल आहे ना, त्याचं जे झाकण आहे ते ना सतत काळपटच होत राहतं, काय माहिती काय नाही, पण त्याला ना मी ते टूथब्रशने कधी कधी घासते, म्हणजे रेडवाला हार्पिक घेते आणि टूथब्रश घेते, म्हणजे क्लिनिंगसाठी जो ठेवलेला आहे तो टूथब्रश, आणि रेडवाल्या हार्पिकने घासून काढलं ना एकदम स्वच्छ आणि पांढरं शिपट निघतं ते झाकण. नाहीतर ही हा हँडवॉशचा डबा ना भरपूर जुना आहे, तरीसुद्धा एकदम चकाकतो आणि एकदम स्वच्छ दिसतो, कारण की रोजच्या रोज त्याला घासत असते मी, कधी त्याला जास्ती घाण वगैरे होऊ देत नाही. तर आता इथे सगळं घासून झालेलं आहे, तर आता हे व्यवस्थित ठेवते मी. आणि वॉश बेसिन जे आहे ना ते एकदम रगडून घासलं ना स्वच्छ निघतं, नाहीतर मग त्याच्यावर ते म्हणजे एक दिवस जर नाही घासलं तर मग ते वेगळंच वाटतं, घाणेरडं वाटतं वॉश बेसिन, कारण की आपण तिथं सतत मुसरे भांडे वगैरे घासत असतो. त्यामुळं ना जेव्हा कधीही मुसरे भांडे घासले की लगेच हातासारखं वॉश बेसिन घासून टाकायचं, कारण की ते सुद्धा एक भांडंच आहे असं समजायचं आपण, बाकी एक्स्ट्रा काही समजायचं नाही की ते पण भांडंच आहे. आणि किचन पूर्ण क्लीन झाल्याच्यानंतर आता मी आंघोळ केली आणि केस वगैरे विचरले आणि थोडंसं क्रीम टिकली वगैरे लावली आणि त्यानंतर आता लगेच पूर्ण घराला लादी पुसून घेते. आणि हे लादी पुसायचं काम आणि कपडे धुवायचं काम हे दोनच कामं आता माझी बाकी राहिली होती. बाकी स्वयंपाक झाला होता, भांडे घासून झाले होते, सगळं बाकीचं झालं होतं. तर हे दोन कामं झाली ना मग हे सकाळची सगळी कामं उरकली असं समजायचं. त्यानंतर मग दुपारून मग बाकीचे एक्स्ट्रा कामं वगैरे काही असतील तर ते करायचं, नाही तर मग आराम करायचा थोडा वेळ.
आणि आज मात्र मी आराम करणार नाही, कारण की मला एक एक्स्ट्रा काम करायचं होतं. मला ना उशीला दोन कवर शिवायचे होते, ते हातानेच शिवणार आहे मी, कारण की ना माझ्या जुन्या मॅक्शा होत्या तर त्या आता मी वापरत नाही, तर त्या मॅक्शी मॅक्शीचंच मी बनवणार आहे. कारण की तो कपडा जो आहे ना तो असं उशीच्या कवरसारखाच कपडा आहे, त्यामुळंच मला ते सुचली आयडिया की त्याचं उशीचं कवरच बनवावं, कारण की माझ्या घरामध्ये ना दोनच उशीचे कवर आहेत, एक्स्ट्रा अजून दोन असले पाहिजे. तर आता ते मी हाताने शिवते. तर फ्रेंड्स, आता इथे माझी मॉर्निंगची फायनल सगळे कामं झालेत, कपडे धुतलं म्हणजे झाले सगळी माझी कामं. तर आता इथे थोडीशी भूक पण लागली होती, कारण की सकाळी फक्त चहा आणि बिस्किट खाल्ले आणि मी नाश्ता वगैरे करत नाही, कारण की नाश्ता जर केला ना मग नंतर आळस येतो काम करायचा, त्यामुळे मी नाश्ता वगैरे लगेच करत नाही, फक्त चहा आणि बिस्किट खाल्लं होतं. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.